अजूनही आम्हाला काँग्रेसकडून तिकीट मिळेल ही आशा. काल मुहूर्तावर काँग्रेस आणि अपक्ष असे दोन अर्ज भरले. मविआचे नेते काही बोलत असतील तरी आम्हाला अजून काँग्रेस उमेदवारीची आशा. विश्वजित कदम आणि अन्य नेते नागपूरमध्ये आहेत. अजून आशा आहे मला तिकीट मिळेल. बऱ्याच गोष्टी आणि आरोपावर उत्तर मी आजच्या मेळाव्यात देईन.
काल अ, सकाळी मुहूर्तावर अ, काँग्रेस पक्षाचा समक्ष अर्ज मी अ, दाखल केला, छाननी करून घेतली. अ, त्यासोबत अ, एक अपक्ष अर्जसुद्धा डमी म्हणून जो पारंपरिक पर प्रथा आहे भरायची, तोही काल भरलेला आहे. आज अ, कार्यकर्त्यांशी रॅली करून आम्ही अ, उर्वरित दोन अर्ज आज दाखल करतो आहे. ते काय बोललेत अजून मी पाहायचो आहे आणि अ, पूर्णपणे पाहून घेऊन त्याच्यावर लवकरच अ, मी माझं मत मांडेन.
विशाल पाटील यांनी काँग्रेसने जरी अर्ज भरला असला तरी आम्ही त्यांना एबी फॉर्म दिलेला नाही असं त्यांनी सांगितलं.
ते वस्तुस्थिती आहे. मला काय एबी फॉर्म दिलेला नाही आहे. एबी फॉर्म जमा करायची मुदत ही एकोणीस तारखेला तीन वाजेपर्यंत आहे. त्यामुळे एकोणीस आज दिला नाही, एकोणीस तारखेपर्यंत तीन वाजेपर्यंत येईल अशी आम्ही अपेक्षा धरतो.
काल महाविकास आघाडीचा मेळावा पार पडला. चंद्रहार पाटलांनी सांगितले.
अ, काल आणि आज अर्ज भरणार म्हणून आम्ही आधी आमच्या ग्रामदेवताचे दर्शन घेतले. सर्व जिल्ह्यातले महान नेते त्यांच्या सगळ्यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ह्या पूर्ण अ, कार्यक्रमाचा जो दौरा होता जवळ खूप रात्री उशिरा संपला. प्रत्यक्ष कोण काय बोलले त्या कालच्या सभेत अ, हे अजून मी पाहिलेलं नाही. आता काही वेळात पाहून अ, येणाऱ्या तासा दोन तासाची आमची सभा आहे, त्या सभेत त्याच्यावर सविस्तर उत्तर देईन. सांगलीत माझा विश्वास आहे की काँग्रेस पक्ष शिवसेनेला पटवून सांगण्यात यशस्वी राहील. ग्राउंड रियालिटी आपण जी म्हणतो, ही लढाई भाजप विरोधी आहे. ह्या ठिकाणी भाजपचा उमेदवार दोन वेळा निवडून आलेला आहे. त्यात बरेच कारणं आहेत, अंतर्गत भेद असतील, भांडणं असतील. आज तशी परिस्थिती राहिली नाही. काँग्रेस एक संघ आहे, महाविकास आघाडीत ताकद वाढलेली आहे आणि तो ह्या ठिकाणी काँग्रेसच भाजपला पाडू शकेल. ही ग्राउंड रियालिटी शिवसेना समजून घेईल आणि येणाऱ्या शुक्रवारपर्यंत हा निर्णय बदलून काँग्रेसचा एबी फॉर्म दाखल करेल.
काल तुम्ही अर्ज दाखल केल्यानंतर परत एकोणीस तारखेला संजय राऊत हे सांगली दौऱ्यावर येत आहेत. तुमच्या उमेदवारीनंतर त्यांनी हा निर्णय घेतला आहे परत सांगली दौरा करण्याचा.
हे पहा, अ, मी अ, काही दिवसापूर्वी अ, आपल्या माध्यमांमार्फतच ऐकलं की एकोणीस तारखेला चंद्रहार पाटील हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. जर त्यांचा तो निर्णय कायम राहिला तर कदाचित एबी फॉर्म घेऊन राऊतसाहेब येऊ शकतील. पण तो निर्णय बदलला तर काँग्रेसचं कोणतरी येईल, एबी फॉर्म जमा करेल. एकोणीस तारखेपर्यंत थांबूया.
Loknayak news.